नमस्कार, मी सदाशिव धोंडीराम घाडगे, ओपी रक्षक, तालुका खटाव, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट कळंबी. एक शेतकरी कुटुंबात जन्मलेला जन्माला आलेलो आहे व माझं प्राथमिक शिक्षण माझ्या गावात कळंबी गावामध्येच झालं. सकाळी लवकर उठून फक्त रनिंग वगैरे करत होतो. जे जॉईनिंग झालं वीस सप्टेंबर दोन हजार साली. त्यानंतर कारगिल युद्ध त्यावेळी म्हणजे संपतच आलेलं दोन हजार साली. तर त्यावेळी कसं टेलिव्हिजन म्हणा या गोष्टी म्हणजे जादा हीच नव्हत्या ना की बाबा लोकांना सर्वांना कळल. ज्यादा तर लय तर ऐंशी किंवा नव्वद रुपयाचा एक छोटासा एफ एम असायचा, त्याच्यावरती न्यूज वगैरे ऐकायचा, एवढंच साधन होतं राजस्थानमध्ये असल्यामुळे. त्याच्यात तर आपण शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे, आपण पूर्ण गोष्टी अनुभवलेल्या आहेत, त्यामुळे त्याचा इफेक्ट आपल्यावरती काहीच झालेला नाही की बाबा आपण आलोय आपलं काय होईल. दोन हजार तीनमध्ये कुपवाडा किरण सेक्टरमध्ये माझी पोस्टिंग झाली, म्हणजे आमचं पूर्ण युनिटचीच मुवमेंट असते. माझं दोन हजार पाच साली अठरा जून दोन हजार पाच साली असं होतं की मी पेट्रोलिंगला गेलो होतो. त्यावेळी माझी बॉडी फुल गरम होती. ज्यावेळी माझा ब्लास्ट झाला त्यावेळी मला बिलकुल दुखत नव्हतं, काहीसुद्धा होत नव्हतं, कारण माझी फुल गरम बॉडी गरम होती. त्याच्यामुळं लागल्यामुळं सुद्धा काहीसुद्धा जा जाणवत नव्हतं बिलकुल. बड्डी माझी उचलून घेऊन पळत होते त्यावेळी हादरा लागायचा पायाला, त्यावेळी मग ते नॉर्मल दर्द दुखत असल्यासारखं व्हायचं. रुमाल बांधलेले होते आणि मग फर्स्ट एड केल्यानंतर ते पूर्ण तिंबलेलंच होतं. चौदा एम एमचा माइन होता, त्याच्यावरती तीन किलो वेट आलं की ते मनानं फुटून जातो. तो ब्लास्ट झालेला माझ्या पाय, आणि तो माझा पाय हा पंजापासून खाली पूर्ण उडून गेलेला, काहीच राहिलं नव्हतं. शूज पण होता तो पण पूर्ण गेला, खालचा फूट आहे तो पूर्ण जाग्यावरती उडून गेलेला होता. त्याच्यानंतर माझं नाईंटी टू बेसला हॉस्पिटलला बेसला आल्यानंतर माझ्या गुडघ्यापासून खाली त्यांनी सहा इंच ठेवून त्यांनी ऑपरेशन केलं माझं. माइंडमध्ये झालेलं आहे. हे दोन्ही गोटं वगैरे काही सुद्धा नव्हतं राहिलेलं आहे, हे पूर्ण उडून गेलेलं आहे. फक्त हे नडगीच तेवढी, हे गोटे वगैरे पूर्ण गेलेले, टाच पूर्ण आउट झालेली आणि बोटं तेवढी होती नॉर्मल आणि वरची चमडी बस. हेलिपॅडला पण फॉग वगैरे जादा होता तिथं, म्हणजे धुकं वगैरे जादा होतं ना, त्यावेळी हेलिकॉप्टर पण खाली येत नव्हतं. मग त्याच्यानंतर मग तिथं स्मोकचे बॉ हे असतात बॉम्बच ना, ते धुवायचे, मग ते उडवून मग लोकेशन करून मग तिथं दोन सव्वा दोन वाजता हिली आली तिथं. एक तास त्याला म्हणजे खाली उतरायला हेच भेटत नव्हतं पॉईंट, कारण धुकं वगैरे जादा असल्यामुळं. मग दोन अडीचच्या नंतर जरा मोसम साफ झाल्यानंतर स्मोक वगैरे केल्यानंतर लोकेशन कळल्या मग तिथं हिली आली. पिकअप करून एक माझ्याबरोबर बड्डी आला आणि त्याच्यानंतर मग मला नाईंटी टू बेस हॉस्पिटलला आणलं आणि तिथं माझं ऑपरेशन झालं. त्याच्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तुझा पाय गुडघ्यापासून आम्ही काढणार आहे, सहा ते सातच इंच खाली ठेवणार आहे फक्त. मी श्रीनगरमध्ये होतो अठरा ते एकोणीस दिवस.
तोपर्यंत मी घरी काही सांगितले नव्हतं. मी डेली घरी बोलत होतो, त्याच्यामुळं घरी कुणालाच जाणवलं नाही. लागलं मी सांगायचो नॉर्मल लागलं, हे कुणालाच मी सांगितलं नव्हतं की माझा पाय गेलेला आहे वगैरे. आणि ॲक् मी माझी बॉडीच व्यवस्थित असल्यामुळं माझं टीचिंग फक्त अठराव्या दिवशी कट केलं आणि एकोणीसच्या दिवशी मला डिस्चार्ज केला. तिथून बाय एअर आलो. बाय एअर मी आणि माझा बड्डी दोघंजणी आलो. मग इथं पुण्यामध्ये लोहगाव एअरपोर्टला उतरलो. त्याच्यानंतर एक पोळ साहेब म्हणून सुभेदार आहेत, आत्ता ते बी मा माजी सैनिकच आहेत, आत्ता ते साहेबांच्या बरोबर असतात, शिर्के साहेबांच्या बरोबर वगैरे. त्यावेळी त्यांच्या गाड्या वगैरे होत्या त्यांच्या आपल्या ट्रॅव्हलिंगच्या वगैरे. मग आम्ही त्यांची गाडी मला एअरपोर्टला आली पिकअप करायला. मग तिथून आम्ही सातारला गावी गेलो. आम्ही तिघंजणं, ड्रायव्हर, माझा बड्डी आणि ते. मग तीन साडेतीन पावणे चार वाजता आम्ही घरी पोचलो. त्यावेळी मग मी भावाला सांगितलं की मला पाय नाही वगैरे. तोपर्यंत मी कोणालाच सांगितलेलं नव्हतं. आईला वगैरे दुःख वाटलं, रडले वगैरे, तेवढा काही म्हणजे हे नाही झालं. परत मीच त्यांना सांगितलं काही होणार नाही, मी एक सहा महिन्यानंतर परत मी चालायला उभं राहून तुमच्यापाशी येणार आहे, तर परतच मग मी युनिटला जाईन, पाय बसून वगैरे मी तुमच्याजवळच येईन. त्यावेळी त्यांना भरोसा दिल्यावरती मग आई वगैरे शांत झाली. मग तसं काही प्रॉब्लेम आला नाही. त्यावेळी माझी ट्रीटमेंट झाली, मी पायाचं माप वगैरे दिलं. त्यावेळी असे असे जवान होते कारगिलमध्ये झालेले की त्यांना दोन्ही हात नव्हते, डोळे नव्हते, एक पाय नव्हता, ते सुद्धा जगत होते. त्याच्यामुळं मला एक जगण्याची उमेद आली की त्यांच्या पुढं तर माझं नथिंग आहे. कारण ते जेवताना त्यांना पूर्ण बड्डीच करावं लागायचं, त्याला जेवण द्यायचं, वॉशरूमला न्यायचं, ह्या सर्व गोष्टी त्यांना दुसऱ्यांना डिपेंड राहायचं होतं. आपल्याला तर त्या मानानं काहीच नव्हतं. मग त्यावेळीच मीच म्हटलं की आपल्याला हे काहीसुद्धा नाही झालेलं आहे. त्याच्यामुळं मग मला हिंमत आली, जोश आला. आणि त्याच्यानंतर मग मी आत्तासुद्धा मी चालतो फिरतो सर्व करतो, पण मी स्वतः हँडिकॅप आहे म्हणून मी कधीच कुणाला जाणवून बी देत नाही. आणि कोणी चाललो तरी मला कोण ओळखू शकत नाही की बाबा हँडिकॅप. ज्याला माहीत आहे तो निरखून बघतो, थोडासा नॉर्मल डग मारतो, तेव्हा त्यांना कळत नाही. असं कुणालाच कळत नाही. गाडी चालवतो मी, फोर व्हीलर पण चालवतो. फोर व्हीलरचं फक्त मी एक्सलेटर आणि ब्रेक हातात करून घेतलेला आहे. म्हणजे माझ्या आत्याच्या मुलगीला त्यांच्या मिस्टरांना लग्न माझ्याबरोबर व्हावं त्यांना वाटत होतं, पण माझी पत्नी वाईफ आहे, तिच्या वडिलांचं मन खच हे होतं, खच्चीकरण होत होतं की पायाला असं झालेलं आहे, लग्न कसं करायचं काय, त्याच्यामुळं ते पूर्ण नाराज होते. त्यानंतर फॅमिलीच्या नातेवाईकातली जी जवळचे आहेत दुसरे, ते पण सांगत होते की कसं करायचं की परत भविष्यात प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याला पाय नाही आहे, परत आपण आता मस्त म्हणतो देशासाठी झालेलं आहे, हे झालेत, पण पूर आयुष्य पूर्ण काढायचं आहे त्याच्याबरोबर, ह्या बी गोष्टी मॅटर करतात. त्यानंतर तरी पण माझ्या फॅमिलीला माझ्याबरोबरच लग्न करायचं होतं तिला, त्यामुळं तिनं आईवडिलांनी तिला विरोध केला. तिनं स्टँड हाच धरलेला की मी लग्न केलं तर त्याच्याशीच करीन, नाहीतर मी नाही लग्न करणार. मग त्याच्यानंतर मग आमच्या दोघांचं लग्न झालं ते त्यांच्या दारातच झालं, मुलीच्याच.
त्यावेळी माझे सासरे अपसेटच होते, त्या हा मुलगा आता कसं करतोय काय. त्याच्यानंतर ते बोलले नव्हते, काय नव्हते. लग्न त्यावेळी काय बोललो नाही आपण, बाबा आपल्या कृतीतून परत त्यांना ही होऊन जाईल. मग माझं लग्न झाल्यानंतर परत मग मला मी हँडिकॅप असल्यामुळे इथं क्वीन मेरी टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये मी कोर्ससाठी आलो. मी फॅमिलीला वगैरे घेऊन आलो, क्वार्टर वगैरे भेटली. त्याच्यानंतर एक दीड वर्षानंतर मुलगी झाली मला. नंतर मग सासरे वगैरे येऊ लागले आधीमध्ये वगैरे, त्यांना जाणवायला लागलं की बाबा हा आपला जावई त्यापेक्षा उजवा तर आहेच, हे कर्तृत्वान पण आहे. त्याच्यामुळं मग त्यांच्या ह्या गोष्टी सगळ्या निघून गेल्या. मग पहिल्यासारखं पूर्ण मग नॉर्मल झाल्या गोष्टी. पहिली वीस वर्षापूर्वीची फौज आणि आत्ता बारा ते तेरा वर्षानंतरची फौज, त्याच्यात जमीन आसमानचा फरक झालेला आहे. तो तो काळ लय कठीण होता. ज्यावेळी आपण लेटर लिहायचं त्यावेळी बी कंपनीला लेटर येत होती, परत प्लाटूनला वाटली जायची पंच पंच की हे लेटर तुम्ही लिहायचीच. त्यावेळी सिनियर जोशी साहेब पण सांगायचे की तुम्ही लिहून पाठवायचंच लेटर बाय ऑर्डर. इथलं होतं की ज्यावेळी तुम्हाला पाय बसवला जाईल त्यावेळी तुम्ही पाय घातल्यानंतर दुखतंय, पायाला सूज आली किंवा पायाला प्रॅक्टिस करताना ह्या साईडनं वगैरे असं छिलायचं, कारण प्रॅक्टिस नव्हतं ना आपल्याला कधी. मग ते म्हणायचे छिल्लं तरी चालेल, तसंच चालायचं, तसंच बेडवर येऊन झोपायचं, तरच तुम्हाला व्यवस्थित तुम्ही चालू शकाल. मग त्याच्यानंतर पाय बसवल्यानंतर मी फक्त साठच दिवस R T C प आर्टिफिशियल लिम्ब सेंटर पुण्यामध्ये होतो. त्याच्यानंतर मी युनिटला फोन करून मी पंधरा दिवसाची सी एल घेतली. माझी सहा वर्षे सर्व्हिस चालू होती ह्याला झालं त्यावेळी. त्याच्यानंतर मग मी बारा वर्षे सर्व्हिस करून दोन हजार सतरा साली रिटायर झालो. जीवनामध्ये मी आदर्श सर ह्या लोकांचा ठेवलेला आहे. ज्यावेळी मी एल सी हॉस्पिटलमध्ये आत्तासुद्धा मी जातो की पहिल्यासारखे आता पेशंट नाहीत राहत तिथं एल सीमध्ये, ज्यावेळी पायाचं रिपेअर वगैरे काय करायचं आहे. पण ज्यावेळी फर्स्ट वेळी दोन हजार पाचला जे ज्यावेळी मी ॲडमिट झालो होतो श्रीनगरमधून, त्यावेळी कसं कारगिलचे योद्धे वगैरे कार कारगिल वारमध्ये जे झालेले होते कॅज्युअलिटीज, ते भरपूर लोकं होते त्यावेळी. त्यांचा मी आदर्श ठेवूनच जगतो की बाबा ज्यांना पाय नाहीत, हात नाहीत, डोळे नाहीत, ते जर जगू शकतात, ते स्ट्रगल करू शकतात, त्यांच्यात जगण्याची उमेद आहे, तर मग आपल्याला काहीच नाही. जर सांगायचं झालं तर मी आत्ता सध्या जो चांगला माणूस चालला आहे त्याच्याकडे मी बघून जगत नाही. जो आपल्यापेक्षा बाबा ज्याला काही होत नाही, तो व्हीलचेअरवाला आहे, त्याच्यापेक्षा आपण लय चांगला आहे. हे मोटिवेशन आपण चालू, आपण चांगल्या माणसाकडे बघून नाही चालायचं, त्यांच्याकडे चाललं तर आपण नाही टिकू शकणार. आपल्यापेक्षा कमीतलं आहे त्याच्याकडे बघून आपण चालायचं. ज्यावेळी जर आम्हाला देशासाठी जे आत्ता ऑपरेशन सिंदूर ज्यावेळी चालू त्यावेळी जरी बोलवलं, आम्ही बेस तरी कम कमीत कमी सांभाळू शकतो. बाबा बाकी एक चांगले आहेत ते गेले, आम्ही इथल्या नॉर्मल नॉर्मल बेसमध्ये दुट्या आहेत त्यासुद्धा आम्ही करू शकतो इथं अजूनसुद्धा. तर असं आहे की युवा पिढीला पण आपण असा संदेश देऊ शकतो की जशी अग्निवीर वगैरे आहे तर आपण हे गव्हर्नमेंटनं रूल केलेलं आहे, आपण त्याला बदलू शकत नाही, काय नाही. आणि भरती व्हावं देशसेवा चार वर्षाची करून यावं, जर परमनंट केलं तर ठीक आहे. त्याच्यानंतर जरी म्हणजे ह्याच्यात जे जाणार आहेत अग्निवीर, जे सामान्य कुटुंबातलीच मुलं जाणार आहेत, त्यांनी गेलं बाबा तिथून जरी रिटर्न आले तर बाकीच्या फोर्सेस आहेत, बी एस एफ आहे, सी आर पी एफ आहे, एस आर पी एफ, ह्याचा पण प्राधान्य दिलेलं आहे. आता दहा ते पंधरा कोटा आत्ता ते रिझर्व ठेवलेलंच आहे, तसं ते चांगलंच आहे. पण ते मुलांनी आता त्यांच्या ह्याच्यावरती जायचं नाही जायचं त्यांच्यावरती डिपेंड आहे. नमस्कार.